मनोजदादा जरांगे पाटील हे सोलापूर दौऱ्यावर येत असताना मराठा क्रांती मोर्चा सोलापूरच्या वतीनं प्रचंड अशी जय्यत तयारी गेल्या आठ दिवसापासून सुरू आहे. मनोजदादा ज्या ज्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये फिरत असताना तुम्ही बघितलं असेल, त्यांना मिळणारा प्रतिसाद असेल, त्यांनी उठवलेला आवाज असेल, तो खूप लोक मनावर घेऊन इतक्या मोठ्या त्यांना ऐकण्यासाठी बघण्यासाठी लोक मोठ्या संख्येने येत असतात. मनोजदादा जेव्हा सोलापुरामध्ये साडे अकरा अकराच्या दरम्यान इंटर करतील त्यावेळेस छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन केल्यानंतर त्यांची रॅली शिवाजी महाराजांच्या पुतळ्याकडे त्याचं आगमन होईल आणि त्यानंतर त्या चौकामध्ये शिवाजी महाराजांना अभिवादन करून तिथं त्यांची जाहीर सभा होईल. आणि त्यानंतर सुद्धा मनोजदादा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असेल, अहिल्यादेवी होळकर असतील, सोलापूरचं ग्रामदैवत सिद्धरामेश्वर असेल, शहाजीराजे दर्गा असेल, इथं जाऊन दर्शन घेणार आहेत आणि त्यानंतर ते त्यांच्या मुक्कामी स्थळी पोहोचणार आहेत. अशा पद्धतीचं नियोजन आहे. पण मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं येणाऱ्या लोकांची संख्या बघता दोन हजार स्वयंसेवकाच्या माध्यमातून त्यांना टी शर्ट्स देऊन आपण नियोजन लावलेलं आहे. महिलांसाठी स्वतंत्र बसण्याची व्यवस्था असणार आहे. एमर्जन्सी काय घडू नये याच्यासाठी एमर्जन्सी चार हॉस्पिटल असणार आहेत. वेगवेगळ्या दिशेला ॲम्ब्युलन्स, फायर ब्रिगेडच्या गाड्या अशा पद्धतीच्या तैनात करण्यात येणार आहेत. आणि येणाऱ्या भाविकांना, समाज बांधवाला अल्प उपहाराची सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये सोय केलेली आहे. एक लाख पाण्याच्या बॉटल्स आपण मराठा क्रांतीच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. बरेचसं नियोजन समाजाला कुठली अडचण होणार नाही अशा पद्धतीचं क्रांती मोर्चाच्या वतीनं तयारी केलेली आहे.